मित्रांनो, आज आपण मिरज मालगावमध्ये आहोत. आम्ही नाशिकला जात असताना कोल्हापूर पंढरपूरहून येताना आता कोल्हापूरच्या आईच्या दर्शनाला चाललो. तर मिरजमध्ये दादांनासुद्धा आपण पॉईंट दिलेला आहे. जवळपास 2-3 वर्षामध्ये आपण 10 ते 12 पॉईंट इथं दिलेले आहेत मिरजमध्ये. काय परिस्थिती आहे दादा सांगतील,
आता आमचं बोर मारून एक वर्ष झालं.
जोरात घ्या थोडं,
महाशिवरात्रीला मारून एक वर्ष झालं. पाणी 2 इंच 2.5 इंच आहे. एक नंबर चालू आहे पाणी.
कंटिन्यू पाणी पडते.
कंटिन्यू पाणी पडतं आहे. 2 एकरला एकच बोर चालू आहे. एकच बोर आहे.
जवळ आहे थोडं याच्याकडे दादा.
एकच बोर आहे. 2 एकरला एकच बोर मारून घेतले पॉईंट साहेबांच्याकडनं, बचाटे साहेबांनी.
तुमच्याच मालगावमध्ये आपण दुष्काळी परिस्थितीत विहीरसुद्धा दिली होती,
मालगाव. हो, विहीर दिली होती. जे मारले ते पॉईंट एक नंबर चालू आहे 2 इंची.
म्हणजे आतापर्यंत फेल तर झाला नाही आपला 2 वर्षामध्ये मालगावमध्ये, आणि मिनिमम 2 इंच 1.5 इंच तरी पॉईंट आहे चालू.
फेल नाही झाला. हो, फेल झाला नाही. 2 हां आहे चालू आहे.
आणि याच भागात विहीरसुद्धा दिलेली आहे की जी टॉपमध्ये विहीर आहे.
होय, टॉपमध्ये.
आणि आता ह्या बोरच्या जीवावरच आता हे आम्ही 2 एकरामध्ये हळद लावलेली आहे आणि आता हे उत्कृष्ट पद्धतीनं हळद चांगलेली आलेली आहे, एक नंबरमध्ये आलेली आहे.
2 एकर हळद लावले. चांगले.
आता सिंगल फेजवर आहे बोर,
हो, सिंगल फेज
सिंगल फेजवर बोर फेज आहे,
हां, आणि डबलवर असल्यावर फुल चालतो.
फुल चालते आपलं.
फुल झालं. 3 फेजला फुल चालतंय.
हां, कंटिन्यू मोटर चालते, कधीही कट नाही, काही नाही.
कंटिन्यू मोटर चालू असते. कट होत नाही, काही नाही पाणी.
हां,
एक नंबर चालू.
कुठलाही पॉईंट आपण पाहिला नाही नाशिकला, हां मालगाव मिरजमध्ये आहोत आपण.
मालगाव, हां, मालगाव मिरज मालगाव
मालगाव माल.
या अगोदर तुम्ही बरेच व्हिडिओ पाहिले असतील, धामणे साहेबाचा असेल किंवा यांचा
माळी,
ओमकार माळी, सचिन ओमकार माळी, सचिन
काय नाव ओमकार माळी यांचे व्हिडिओ असतील.
सचिन माळी.
बलगोडे.
हा बोरवेलचा व्हिडिओ तुमच्यापर्यंत आला नाही, तो आता या व्हिडिओमध्ये मी ॲड करून टाकेन. आणि कुठली बोरवेल पॉईंट आपण या वेळेला पाहिलेले नाहीत. आम्ही फॅमिलीसह देवदर्शन आणि नारायण नागमळीची पूजा करण्यासाठी चाललो होतो, त्यासाठी एक छोटासा व्हिडिओ तुमच्यासाठी हा दिलेला आहे.
हो, योगायोगाने भेट झाली आमची.
<laughs>
गेल्या वर्षी महाशिवरात्री दिवशी बोर मारलेले आहे आणि आज एक वर्ष होऊन झालेलं आहे.
बोर मारलेला आहे. ह्या महाशिवरात्रीला एक वर्ष झालं. वाढदिवस केला बोरचा.
आणि आम्ही बोरचे एक दिवस महाशिवरात्री दिवशी वाढदिवस केलेला आहे.
इकडं दाखव.
वाढदिवस केला बोर.
हां,
फुल पाणी आहे आणि त्यात आम्ही समाधान आहे दादांचे आभार.
दादांचा नंबर सांगा. मालगाव मिरजमध्ये आतापर्यंत समजा पॉईंट झाले, तुम्ही शेतकरी फोन कर.
आमच्या गावामध्ये 14 ते 15 पॉईंट झालेले आहेत, त्यांची सगळ्यांची पाणी फुल चालू आहेत. आणि माझं नाव सचिन बलगुडे आहे. माझा नंबर आहे 9421124337, मालगाव एरंडोली रस्ता.
चला, धन्यवाद.
धन्यवाद.
मित्रांनो, मालगाव मिरजमध्ये जेवढे काही 12-14 पॉईंट आपण दिलेले आहेत तेवढे दुष्काळी परिस्थितीमध्ये दिलेले आहेत. म्हणजे मागच्या 2024मध्ये, 23मध्ये, 22मध्ये आणि जवळपास सर्वांना पाणी मिळालं आहे. काहींना 3 इंच, 5 इंच, काहींना 2 इंच, काहींना 1.5 इंच का होईना पण मिळालं आहे. मित्रांनो, विहीरसुद्धा तुम्ही या व्हिडिओमध्ये ऐकली शेतकऱ्यांनी की कशा परिस्थितीमध्ये विहीर आहे मालगावमधली. परंतु एवढ्या सगळ्यामध्ये ओमकार माळी आणि त्यांचे बंधू यांना मी तिथून जाणार आहे देवदर्शनासाठी कोल्हापूरला अशी माहिती मिळताच मला 5 ते 6 फोन केले. त्यांनी आमचा आदर सत्कार केला, चहा पाणी जेवण. अशी खूप कमी प्रेमळ लोकं आहेत मित्रांनो. अशी काही मंडळी मी महाराष्ट्रामध्ये पाहिलीत की ज्यांच्यासाठी आपण आतापर्यंत काहीच केलं नाही तरीसुद्धा ते आपल्याला भेटण्यासाठी, आपलं जेवणा खावण्याचं विचारण्यासाठी नेहमी तत्पर असतात. अशा व्यक्तींसाठी आपण नियमित प्रयत्न केले पाहिजे. मित्रांनो, पैशानं सर्व काही मिळत नाही, परंतु जेवढी काही महाराष्ट्रामध्ये माणसं मला मिळाली आहेत चांगली, तीच माझी प्रॉपर्टी आहे, तीच माझी किंमत आहे. सांगायचं एवढंच की महाराष्ट्रामध्ये कोकणामधली कर्जत रायगडचे कृष्णा मोडक असतील, योगेश माने असतील तुळजापूरचे, जे माझे भाऊच म्हणायला हरकत नाही. त्यानंतर सोलापूरचे वाघमोडे दादा असतील, नाशिकचे मेकावल काहीतरी आडनाव आहे मला येत नाही, अशी बरीच मंडळी आहेत नाशिकमधली आहे की ती जीवापाड प्रेम आपल्यावरती करते. आणि या सर्वांसाठी जाधव साहेब असतील आळीफाट्याचे, चंद्रकांत कोल्हे साहेब असतील पुण्याचे, त्यानंतर आळीफाट्याचे दत्तात्रय साहेब असतील, आणखी बरीच मंडळी आहे जी व्हिडिओमध्ये ज्यांची नावं घेणं शक्य नाही किंवा आठवत नाहीत, त्यांच्यासाठी आपण सतत प्रयत्न करू शेवटच्या क्षणापर्यंत. एवढं या व्हिडिओमध्ये सांगायचं आहे. धन्यवाद. आता आज आपण पुण्याला उद्या 7 तारखेला राहू, देहू आळंदी करून कर्जत मोडक साहेबाचा भेट घेऊन तिथून नाशिकला नारायण नागबळीची पूजा करायला आम्ही जाणार आहोत. तिथून सरळ घरी. आणि 15-16 तारखेचा जो काही रूट आहे त्याबद्दल माहिती तुम्हाला मिळेल घरी गेल्यानंतर. धन्यवाद.
सांगितलं तुम्ही 190 80.
180.
हा, सांगितलं तुम्ही बरोबर.